नमस्कार. जसे की आजपर्यंत मी आपल्याला अनेक व्हिडिओ दाखवले समृद्धी महामार्गाचे, जे नागपूरहून मुंबईला येतात किंवा मुंबईहून नागपूरला जाणारा जो रस्ता आहे. आणि बहुतेक व्हिडिओ जे माझे सकाळचे होते, जे जसे की मी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सकाळी 9:30 ते 7:30 जॉब करतो, कामाला जातो आणि त्यामुळे व्हिडिओ शूट करायचं मी सकाळी 7:30 7 वाजता असा घरातनं निघतो, व्हिडिओ शूट करतो आणि मग तुमच्याकडे दाखवतो. आजचा व्हिडिओ हा स्पेशल आहे, कारण आज मी संध्याकाळच्या वेळेस व्हिडिओ शूट करत आहे आणि आज मी आलो होतो टोल नाका, आपला जो टोल नाका आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग, तुम्ही पाहू शकता, हे बघा. तर आज मी स्पेशली संध्याकाळचा व्हिडिओ शूट करायला आलो आहे, कारण इथे ज्या लाईट्स वगैरे त्या लावलेल्या आहेत, जे टोल नाक्याला असतो, जिथनं आपण टोल भरून पास होतो त्या ठिकाणी लाईट्स वगैरे लागलेले आणि बहुतांश कामे पूर्ण झालेले इथले. त्यामुळे आजचा व्हिडिओ, आज संध्याकाळचा व्हिडिओ मी शूट करण्यासाठी आलेलो आणि तुम्ही पाहू शकता संध्याकाळचा हे एकदम कसा व्यवस्थित सर्व काही आहे. तर चला आता आपण इथनं पुढे प्रवास करूया, बघूया अजून कुठे काय. इथे तर लाईट्स अजून कुठे दिसत नाही, फक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृध्दी महामार्ग आणि इथे बाजूला टोल जेव्हा आपण म्हणून पास होतो त्या ठिकाणीच लाईट्स दिसत आहे, बाकी कुठे दिसत नाही आहे. अजून कामे बाकी आहेत. तर चला पुढचा प्रवास करूया. चला, जसे की तुम्ही इथे पाहू शकता, मी बोललो इथे toll plaza ज्या लाईट्स लावल्या आहेत, रेड वगैरे लावले आहेत, तिथनं टोल भरून आपल्याला पुढे जावे लागेल. तर सर्व काही लाईटची व्यवस्था इथे झालेली आहे. खांब्यावरती लाईट का कुठे दिसत नाही, आता ती जाईल नंतर. अरे बापरे, इथे भिंत बांधणं जरुरी आहे. बाकी लाईटची व्यवस्था जर मी अगोदर याच्या एका अगोदरच्या व्हिडिओ मी सांगितलं होतं, तर बघा किती रिस्क घेऊन चालला. अरे बाप रे बाप, हे बघा, हे बघा तिथून कसा चाललाय तो. असं त्याच्या अगोदरच्या व्हिडिओ देखील मी दाखवलं होतं कुठले कुठले कामं बाकी आहेत ते. हा रस्ता बंद केला आहे आणि मी काही व्हिडिओ सांगितलं होतं यांचा कदाचित चालू झाला तर इन्कमिंग चालू राहील, की बाबा नागपूरवरनं जे मुंबईसाठी येतील त्यांच्यासाठीच कदाचित रस्ता चालू राहू शकतो, असा माझा एक अंदाज होता. तर अजून पण कुठेतरी तसं वाटतोय, जर का लवकर सुरू केला समृध्दी महामार्ग तर, कारण इथे amane interchange इथे लाईट्स लावलेले आहेत, विजेचे खांब लावलेले, विजे लाईट्स देखील लावलेले आहे. आणि इथे देखील हा आपला येणारा मार्ग आहे मुंबईकडून येणाऱ्या मार्गावर लाईट्स लावलेल्या नाही आहेत, परंतु जो जाणारा मार्ग आहे त्या बाजूला लाईटीचे खांबे पोल वगैरे लावलेले आहेत, म्हणजे तिथे लाईट्स देखील लावलेली आहे. आता साधारणतः 6:45 वाजलेत आणि 7 नंतर या कदाचित लाईट्स पेटत असतील, असं बोलतात की 7 नंतर ते उजेड होतो, लाईट लावतात.
पण आपल्याकडे वेळ नाही आहे आणि जसे की बोललो मी संध्याकाळचे व्हिडिओ कधी करत नाही, मी सकाळी करतो. पण आज मला माझ्याच एका मित्राचा इथनं येत होता, त्याने सांगितलं की रात्रीच्या वेळेस टोल नाक्यावर लाईट्स वगैरे लागलेले असतात व्यवस्थित, म्हणून मी आलेलो. परंतु इथे अजून 15 मिनटं आणि 15 मिनिटांनी मी बराच दूरवर जाऊ शकतो, त्यामुळे मी जास्त काय थांबलो नाही. तुम्ही पाहू शकता इथे एक मात्र नक्की आहे की हा जर अर्धवट काम सुरू केला, हा जर समृध्दी महामार्ग अर्धवट सुरू केला तर तो फक्त मुंबईला येणाऱ्यांसाठीच असू शकतो, असा माझा एक अंदाज आहे. आपले जे काही व्हिडिओचे अंदाजे असतात नक्की मी सांगू शकत नाही, कारण हे सर्व बघून तरी मला असं वाटत आहे. गाड्या जाणाऱ्या मार्गावर ॲटलिस्ट लाईट तरी लावायला पाहिजे होत्या, त्या कुठे लावलेल्या नाही आहेत. आणि अजून 7 वाजायला 10-12 मिनटं बाकी आहेत. 10-12 मिनटात मी कुठल्या कुठे पोहोचेल, त्यामुळे आपल्याला हा जो आमने इंटरचेंज आहे त्या आमने इंटरचेंजवर देखील लाईट पाहायला भेटणार आहे. विजेच्या मतलब जे काम लावलं आहेत त्याचे लाईट पेटलेल्या का बघायला दिसणार असा एक अंदाज आहे माझा. तर चला गेल्यावरच समजा नक्की काय ते. खास आपल्यासाठी आपले मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. खरं तर बरेच दिवस झाले, कमी 8 ते 10 दिवस झाले असतील कदाचित माझा समृद्धी महामार्गाचा व्हिडिओ आलेला नव्हता. आणि आपल्या एका मित्राने <laughs> काल कमेंट्स देखील केली होती की भाऊ तुम्ही समृद्धी महामार्ग विसरले का काय. त्यामुळे आज संध्याकाळचा वेळ काढून कदाचित मी इथे आलेलो आहे आणि काहीतरी अपडेट्स भेटेल या हिशोबाने तो एक अंदाज लावत, परंतु कुठे तसा काय दिसलेलं नाही आहे. हो, हे बघा डांबरीकरण, डांबरीचे रस्ते, पनवेल. ओके, पनवेलसाठी वळण आहे इथनं अर्धा किलोमीटरवर त्याचा बोर्ड लागलेला आहे. गाड्या मात्र सुसाट येणं जाणं चालू आहे. अशा प्रकारे आपण आमने इंटरचेंज जवळ आलेलो आहोत.
पुढील व्हिडिओत आपण कल्याणहून येताना मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेवरनं इथे कसे यावे, कारण ह्या समृद्धी महामार्गावर कल्याणहून येण्यासाठी तुम्हाला समृद्धी जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे बनत आहे त्या मार्गावर नाही येणे, आणि ते कसं येता येईल ते मी उद्या परवा शूट करेल आणि पुढील व्हिडिओ तोच असेल आपला. रेस्ट अँड सर्व्हिस एरिया अर्धा किलोमीटर या बाजूला. व्यायाम करतो. Very good, very good. तर पाहू शकता रिक्षा पण जात आहे आणि ॲम्ब्युलन्स समृद्धी महामार्गावरनं ॲम्ब्युलन्स हे बघा, एमर्जन्सी सर्व्हिस. आणि मग ॲम्ब्युलन्सला तकलीफ देत होती गाडी आणि गाडीवाला देखील माहीत नव्हतं की मागणं ॲम्ब्युलन्स येते. मुंबई 69 किलोमीटर, वडोदरा 392 किलोमीटर. हा जो रस्ता बाजूचा आहे हा कर्जतला जाणार आहे. आणि अशा प्रकारे आपण आमने इंटरचेंजवरती आलेलो आहोत. आमने इंटरचेंज सर्वत्र लाईट आहे, परंतु ते अजून पेटलेले नाहीत, दिवे पेटलेले नाही आहेत, कारण 7 वाजलेले नाही आहेत. 7 वाजल्यावर कदाचित दिवे लागतात असं मी ऐकलेलं आहे. थोडा अजून उशीर आलो असतो तर कदाचित दिसला असता. बाकी मी जो काय 8-10 दिवसापूर्वी व्हिडिओ केलेला तेव्हा रस्ता दाखवला होता की इथे बाजूला जे सेफ्टी वॉल आहेत त्याचं काम बाकी होतं म्हणून, आणि इकडे बरंच काम झालं आहे. उद्या दिल्ली मुंबई महामार्ग मी पकडतो, तर पूर्ण माहिती देतो काय ते. हे बघा, जसे की मी बोललेलो आहे, सेफ्टी वॉलचं काम बाकी होतं.
हे बघा, इथे अजून देखील सेफ्टी वॉलचं काम बाकी आहे. इथे अजून सेफ्टी वॉल उभारली गेली नाही, जी संरक्षक भिंत आहे ती. बाकी पुढे संरक्षक भिंतीचं काम चालू होता, ते झालेलं आहे. रस्त्यांचा दर्जा जो आहे ना तो पाहिजे तितका व्यवस्थित नाही. असे खालती वरती खालती वरती सरळ नाही बनवलेत. आणि हे असं सरळ बनवले नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी कामे पुन्हा करत आहेत ते लोक. बऱ्याच ठिकाणी रस्ते पुन्हा पुन्हा खणून फिरा पुन्हा पुन्हा व्यवस्थित करत आहेत. काय ते उशिरा आल्यावर समजेल. काही दिवसानंतर मी पुन्हा एकदा वरती येणार आहे, त्यावेळेस मग अंदाज लावू शकतो मी. बरोबर. हे बघा, हे ज्या बाजूची भिंत असतं ना, दुसरा रस्ता चालू होतो आणि असे उतरण असते, त्याचे कामे सुरू आहेत. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसच्या बाजूचा. आणि आपण चालू उतरणीवरनं समृद्धी महामार्गाच्या, आणि बाजूला ते बॅरिकेड्स लावलेत संरक्षणात राहावा म्हणून. अशा प्रकारे आपण आपला समृद्धी महामार्गावरचा प्रवास संपलेला आहे आणि आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेसवर आलेलो आहोत. आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरचे रस्ते एकदमच बेकार आहेत, सर्व खालती वरती खालती वरती आहेत. आणि काही रस्त्यांचे पुन्हा म्हणजे तोडून पुन्हा बनवण्याचे कामे देखील सुरू आहेत. बघा, आपण ते आता लावत होते, आम्ही आलो तेव्हा, अजून पण लावत आहे.
हो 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 हो, हे बघा इथे रस्ता बंद केला आहे, कारण पुढे जसे मी बोललो रस्ते काही ठिकाणी खालीवर आहे, चढ उतर आहे, ते पुन्हा पुन्हा तोडून बनवण्याचे काम सुरू आहे. पुन्हा रस्ता खणला तिथे. आणि या साईडचे मला वाटतं आता तिचा रस्ता खणला नाही, याच्या अगोदर पण त्यांच्यावर रस्ता खणला आहे, पुन्हा बनवला आहे, पुन्हा खणला आहे. काय गडबड आहे काय समजत नाही. आणि हा आला तुळशी इंटरचेंज. आपण जेव्हा समृद्धी महामार्ग येऊ, महामार्गावरून येऊ, आपल्या मुंबईला जायचं असेल तेव्हा या.